नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शैलेश सरकटे. या वर्षी आपल्या lonar तालुक्यातील पेरणी जवळपास आटपत आलेली आहे आणि पेरणी आटपल्या आटपल्या आपण सर्व शेतकरी लोक पीक विमा भरायच्या मागे लागतो. या वर्षीचा पीक विमा भरत असताना मनामध्ये प्रश्न आला की दोन हजार तेवीस चोवीस मध्ये lonar तालुक्यात दुष्काळ पडला होता, पावसाचं प्रमाण अतिशय कमी होतं, त्यामुळे lonar तालुका हा दुष्काळग्रस्त घोषित करण्यात आला. पण मग मागच्या वर्षीच्या पीक विम्याचं काय झालं? मागच्या वर्षीच्या पीक विम्याबद्दल म्हणजे दोन हजार तेवीसच्या पीक विम्याबद्दल आम्ही पीक विमा कंपनीला आणि कृषी अधिकाऱ्यांना ज्या विचारला असता काही धक्कादायक माहिती या ठिकाणी समोर आली. मागच्या वर्षी जवळपास आपल्या या lonar तालुक्यातील बत्तीस हजार शेतकऱ्यांनी पीक विमा भरला, पण त्याचा लाभ मात्र फक्त तीनच शेतकऱ्यांना मिळाला. त्यामध्ये एक गोत्र्याचा शेतकरी आहे, एक सावरगाव मुंडेचा आणि एक पिंपळ पिंपळखुट्याचा. या तीन शेतकऱ्यांना मिळून फक्त तेवीस हजार दोनशे पंच्याण्णव रुपये पीक विमा कंपनीने वाटप केले. पण उर्वरित बत्तीस हजारापैकी उरलेले हे तीन शेतकरी सोडले तर बाकी शेतकऱ्यांचं काय? तर या बाकी शेतकऱ्यांची माहिती घेतली असता यातील अठरा हजार शेतकऱ्यांनी आमचं पिकांचं नुकसान झालं म्हणून तक्रारी केल्या, पण या हरामखोर पीक विमा कंपनीने या अठरा हजार शेतकऱ्यांनी तक्रारी केलेल्या असताना त्यातल्या फक्त चार हजार शेतकऱ्यांच्या तक्रारी या ग्राह्य धरल्या आणि उर्वरित सर्व शेतकऱ्यांच्या तक्रारी या रिजेक्ट केल्या. पण मग ज्या चार हजार शेतकऱ्यांच्या तक्रारी ग्राह्य केल्या, अहो त्या चार हजार शेतकऱ्यांना तरी नुकसान भरपाई द्यायची ना, पण या हरामखोर पीक विमा कंपनीने त्यांना कुठलीही मदत या ठिकाणी दिलेली नाही. आज जर आपण पाहिलं तर या चार हजार शेतकऱ्यांचे जवळपास अडीच कोटी रुपये हे पीक विमा कंपनीकडे थकीत आहे. आणि जर पाहिलं तर मागच्या वर्षी दुष्काळ झाल्यामुळे आपल्या lonar तालुक्यातील सरासरी उत्पन्न हे कमी झालं, म्हणून मग महसुली मंडळाने म्हणजे त्यात महसूलचे अधिकारी असेल, पंचायत समितीचे असेल आणि कृषी विभागाचे अधिकारी असेल, यांनी पीक विमा कंपनीला अहवाल सादर केला की आमच्या lonar तालुक्यातील शेतकऱ्यांचं सरासरी उत्पन्न हे खूपच कमी झालेलं आहे, तर त्यांना कुठेतरी लाभ द्यावा. या आपल्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी पाठपुरावा केला म्हणून परत एकदा सात हजार शेतकरी लोक जवळपास या पीक विमा कंपनीने अधिकचे त्यामध्ये ऍड केले. आता जर वस्तुस्थिती पाहिली तर आपल्या lonar तालुक्यातील जवळपास साडे अकरा हजार शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीकडून साडेआठ ते नऊ कोटी रुपये येणे बाकी आहे. जर येत्या तीस तारखेच्या आत जर हे पीक विमा कंपनीने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्यांचे नुकसान भरपाईचे पीक विम्याचे पैसे जमा केले नाही तर त्या ठिकाणी lonar कृषी अधीक्षक कार्यालयासमोर आणि पीक विमा कंपनीच्या कार्यालयासमोर मोठं आंदोलन त्या ठिकाणी करण्यात येईल. धन्यवाद.